madha लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी काल madha तालुक्यातील मोडनिंब, बावी, उपळाई, भुताष्टे, madha या ठिकाणी गावभेट दौरा केला असून या गावभेट दौऱ्याला लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून विजयसिंह मोहिते पाटील यांची तुतारी वाजवत तर तोफांच्या आवाजात स्वागत केले जात असून विजयसिंह मोहिते पाटील यांनी केलेल्या कामाच्या आठवणी सांगत यंदा तुतारीच करणार असल्याचं नागरिकातून बोललं जात आहे. काल मोडनिंब येथे मोडनिंबचे माजी सरपंच व सोलापूर जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याणच्या माजी सभापती नंदाताई सुर्वे यांच्या निवासस्थानी विजयसिंह मोहिते पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या निवडणुकीच्या निमित्तानं सुनंदाताई सुर्वे यांना सभापती करण्याबाबत विजयदादांनी मदत केल्याची आठवण करून देत या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत करू असे सांगितले. यावेळी वरवटचे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, मोडनिंब ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील, यावेळी शिवसेनेचे दीपक सुर्वे, होळीचे प्रकाश चोपडे, काँग्रेसचे सौदागर जाधव, संजय लोखंडे, सुधीर सुर्वे, प्रशांत सुर्वे सह आदी जण उपस्थित होते. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी बावी येथील भारतनाना पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी कॉर्नर सभा पार पडली. या प्रसंगी सयाजीनाना पाटील, अण्णा पाटील, संतोष पाटील, प्रशांत पाटील, सुखदेव मोरे, सुहासबाबा मोरे, सज्जन पाटील, नागनाथ माळी, ज्योती मोरे, मोहन पाटील, राजाभाऊ भांगिरे, बाबासाहेब पांढरे, दशरथ धायगुडे, समाधान सलगर, दत्ता मोरे, राजेश मोरे, नागनाथ बचुटे, संतोष मुटकुळे, दशरथ मोरे, शंकर मोरे, निलेश पाटील आदीसह बावीकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर बावीचे ग्रामदैवत असलेल्या बावलिंगेश्वराचे दर्शन विजयसिंह मोहिते पाटील यांनी घेतले. त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य भालचंद्र मोरे यांची देखील विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी दूध संघाचे संचालक शंभू मोरे, बावीचे माजी सरपंच मुन्ना मोरे उपस्थित होते. याप्रसंगी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या समवेत या दौऱ्यात समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, बाबाराजे देशमुख, डॉक्टर महादेव मोरे, ॲडव्होकेट व्यवहारे उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.